नमस्कार, मी Prashant Kadam. आरक्षण घेतल्याशिवाय आता आपण माघार घेत नसतो असं म्हणत जरांगे पाटील मुंबईच्या दिशेनं निघालेले आहेत आणि सरकार त्यांना मुंबईत येण्यापासून रोखण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहे. खरं तर अभूतपूर्व अशा पद्धतीचं आंदोलन महाराष्ट्र बघतोय. याच्या आधीसुद्धा मराठा आरक्षणासाठी जेव्हा मूकमोर्चे निघालेले होते, अठ्ठावन्न मूकमोर्चे शांततेत निघालेले होते, ती सुद्धा एक खूप ऐतिहासिक घटना होती. आणि आता वीस जानेवारीपासून अंतरवाली सराटीतून निघालेले जरांगे पाटील आणि त्यांच्या पाठोमागं लाखोंचा समुदाय मुंबईच्या दिशेनं प्रवास करत निघालेला आहे. एवढं मोठं आंदोलन घडत असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या गावच्या जत्रेमध्ये आहेत. दुसरीकडे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे राज्याचे गृहमंत्री पण आहेत, ज्या गृहमंत्रालयाचा खरं तर हा सगळा प्रामुख्यानं विषय आहे हे आंदोलन हाताळण्याचा, पण ते फारसे ॲक्टिव्ह दिसत नाहीयेत. आणि आंदोलनाच्या दरम्यान नेहमी गायब असलेले, पडद्याआड असलेले अजित पवार याही वेळी समोर येताना दिसत नाहीयेत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती जरांगे पाटील जर असं म्हणतायत की आरक्षण घेतल्याशिवाय आता आपण माघार घेणार नाही, म्हणजे नेमकं काय, त्यांना काय मिळणार आहे, सरकार काय देऊ पाहतंय? कारण या सगळ्या संदर्भात घोळ खूप सुरू आहे. एकीकडे सुप्रीम कोर्टामध्ये कायद्याच्या संदर्भातल्या हालचाली सुरू आहेत, दुसरीकडे चोपन्न लाखांचा आकडा वारंवार येतोय, त्याचं नेमकं सत्य काय आहे? आणि तिसरी गोष्ट म्हणजे हे सगळे सोयरे या शब्दाची मागणी जी आरमध्ये जे जरांगे पाटील करतायत ते नेमकं काय, त्याचा अर्थ काय होतो, त्याचा परिणाम काय होणार आणि इतर जातींमध्ये त्याचा नेमका मेसेज काय होणार, हे सगळं नीट समजून घेणं आवश्यक आहे. आणि त्यामुळं जरांगे पाटलांना आरक्षण हवंय म्हणजे नेमकं काय हवंय हे आपण आज थोडक्यात नीट समजून घेणार आहोत. खरं तर जरांगे पाटलांचं जे हे आंदोलन सुरू झालं तेव्हा पहिल्यापासून ते असं म्हणतायत की नोंदींच्याद्वारे, प्रमाणपत्रांच्या ज्या नोंदी आहेत कुणबी प्रमाणपत्राच्या, त्याद्वारे मराठ्यांना कुणबी आरक्षण जे आहे ते मिळालं पाहिजे. आणि त्यासाठी सरकारनं न्यायमूर्ती शिंदेंची समिती नेमलेली आहे. खरं तर ही समिती जेव्हा पहिलं आंदोलन झालेलं होतं जरांगे पाटलांचं त्याच्यानंतर नेमण्यात आलेली होती आणि तिला एक महिन्यांची मुदतवाढ तेव्हा देण्यात आलेली होती. नंतर तिसऱ्यांदा मुदतवाढ देत आता या समितीचा कालावधी एकोणतीस फेब्रुवारी करण्यात आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या चोपन्न लाखांच्या आकड्याबद्दल वारंवार उल्लेख होतोय त्याचं सुद्धा सत्य महाराष्ट्राला एकदा नीट कळणं आवश्यक आहे. कारण हा चोपन्न लाखांचा आकडा वारंवार जरी पब्लिक फिगरमध्ये येत असला तरी हा आकडा नेमका कशाचा आहे हे अधिकृतपणे अद्याप देखील कुणी सांगितलेलं नाहीये. कारण सरकारी पत्रकामध्ये जो आकडा आहे तो एक लाख सत्तेचाळीस हजार नोंदी सापडल्याचा आहे आणि त्यातही मराठवाड्यामध्ये बत्तीस हजार नोंदी सापडल्या, त्याच्यापैकी अठरा हजार प्रमाणपत्र जी आहेत ती वितरित करण्यात आलेली आहेत असं सरकारी आकडा म्हणतो.
जर चोपन्न लाख नोंदी असतील तर तुम्ही विचार करा की या चोपन्न लाखांच्या नोंदींच्या आधारे जवळपास तीन साडेतीन कोटी लोकांना कुणबी म्हणून आरक्षण मिळू शकतं. महाराष्ट्राची लोकसंख्या साधारणपणे बारा चौदा कोटी आहे. मग त्याच्यातल्या तीन लाख तीन कोटी मराठ्यांना जर केवळ या नोंदींच्या आधारे कुणबी म्हणून प्रवेश करता आला तर तो केवढा मोठा बदल असेल याची तुम्ही कल्पना करू शकता. आणि त्यामुळं या चोपन्न लाखांच्या नोंदीबद्दलचा जो संभ्रम आहे तो अजूनही नीट दूर होताना दिसत नाहीये. काही मंत्र्यांनी त्याचा उल्लेख पब्लिक फिगरमध्ये केला, पण तो अधिकृतपणे सरकारच्या कुठल्याही कागदावरती अद्याप आलेला नाहीये. जरांगे पाटील सुद्धा म्हणतायत की चोपन्न लाख नोंदी सापडलेल्या आहेत आणि तेवढी प्रमाणपत्र जी आहेत ते आम्हाला मिळाली पाहिजेत, पण खरोखर स्थिती तशी आहे का हे मात्र सरकारच्या बाजूनं अद्यापही कुणी स्पष्ट करू शकलेलं नाहीये. कारण तुम्ही विचार करा की जर चोपन्न लाख एका नोंदीच्या आधारे खूप प्रमाणपत्र, किमान चार पाच प्रमाणपत्र तर मिळू शकतात, आणि म्हणून इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जर नोंदी सापडल्या तर मराठे कुणबी म्हणून आरक्षण घेण्याचं हे जे प्रमाण आहे ते खूप मोठं असू शकतं. त्यामुळं सरकारी पातळीवरचा जो आकडा आहे तो एक लाख सत्तेचाळीस हजार इतकाच आहे. आता त्याच्यामध्ये पण गंमत इतकी आहे की हा आकडा जो आहे एक लाख सत्तेचाळीस हजार तो नोंदींचा आहे की तो प्रमाणपत्र दिल वितरित केल्याचा आहे याच्याबद्दल सुद्धा संभ्रम आहे. कारण मराठवाड्यामध्ये बत्तीस हजार पैकी अठरा हजार प्रमाणपत्र जी आहेत ती या समितीच्या शिंदे समितीच्या शिफारशींनुसार वितरित करण्यात आलेली आहेत असं सरकार म्हणतंय. पण मग जर मराठवाड्यामध्येच केवळ अठरा हजार प्रमाणपत्र दिली गेली तर मग ही बाकीची एक लाख सत्तेचाळीस हजार त्यातनं वजा करा, ही इतर भागामध्ये मिळाली का? कारण तसं असेल तर मग मराठवाड्यापेक्षा इतर भागांनाच त्याचा जास्त लाभ झाला असा सुद्धा त्याचा अर्थ जो आहे तो निघू शकतो. त्यामुळं एक लाख सत्तेचाळीस हजार हा प्रमाणपत्रांचा नव्हे तर तो नोंदींचा आकडा असू शकतो. आणि सरकारच्या दरबारी जो जो आकडा आहे की मराठवाड्यामध्ये आतापर्यंत अठरा हजार प्रमाणपत्र जरांगेंचं आंदोलन झाल्यानंतर वितरित करण्यात आलेली आहेत. आता याच्यामधला एक दुसरा मुद्दा जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे सगळे सोयरे या शब्दाचा. आत्ता जे आहे त्याच्यानुसार वंशावळीच्या आधारे सर्टिफिकेट जे आहे ते दिलं जातं. म्हणजे तुमच्या पॅरेंटल लाईनमध्ये वडील, आजोबा, पणजोबा यांच्यापैकी कोणाचा पुरावा सापडला तर त्यांना सुद्धा ते आरक्षण जे आहे त्याचा लाभ जो आहे तो देता येतो. जरांगेंचं म्हणणं आहे की सगळे सोयरे या शब्दाची व्याख्या जी आहे ती नीट त्याच्यामध्ये स्पष्ट करण्यात यावी.
सगळे सोयरे म्हणजे काय, तर केवळ आपल्या वडिलांच्याच नव्हे तर म्हणजे मुलगी असेल समजा, बायको असेल तर तिच्या बाजूचे सुद्धा नातेवाईक जे आहेत ते एका नोंदीच्या आधारे त्याच्यामध्ये ॲड झाले पाहिजेत असं त्यांचं म्हणणं आहे. खरं तर असं जर झालं तर एक एक तर म्हणजे जो काही निर्णय होईल तो सर्व जातींसाठी एकाच वेळी लागू असेल. दुसरी गोष्ट म्हणजे अशा पद्धतीनं म्हणजे जर समान जातीमध्ये विवाह झालेला आहे तर समजा आता एक उदाहरण घेऊया की एक एक नवऱ्याच्या साईडला एखादं प्रमाणपत्र किंवा नोंदी सापडल्या तर बायकोच्या साईडला सुद्धा जर नोंदी सापडल्या तर त्यांना सुद्धा तिकडे लाभ मिळणारच आहे. पण जरांगेंचं म्हणणं आहे की जर तशी स्थिती नसेल तर नवऱ्याच्या बाजूला कुठल्या नोंदी सापडल्या तर त्या महिलेला, त्या पत्नीला सुद्धा तो अधिकार जो आहे तो मिळाला पाहिजे, तिला सुद्धा कुणबी म्हणून आरक्षण मिळालं पाहिजे, हा याच्यातला मुद्दा आहे. आणि म्हणून सगळे सोयरे या शब्दासाठी जरांगे पाटील आग्रही आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे वंशावळीच्या आधारे ज्या लोकांना, मराठ्यांना कुणबी म्हणून प्रमाणपत्र मिळतंय तर त्याच्यासाठी कुठल्याही नवीन जी आरची आवश्यकता नाहीये, कारण एकोणीसशे सदुसष्टचा जो जी आर आहे, जो नियम आहे त्याच्या आधारेच ज्यांच्या आधीच्या नोंदी आहेत सदुसष्टच्या त्यांना तर ती प्रमाणपत्र द्यावीच लागतात आणि त्यामुळं कुठलाही नवीन जी आर न आणता हा लाभ जो आहे तो मराठ्यांना आत्तापर्यंत या प्रमाणपत्राच्या बाबतीत मिळतोय. जर सगळे सोयरे हा शब्द ॲड करायचा असेल त्याच्यामध्ये तर त्याच्यामध्ये मात्र जी आर काढावा लागेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो काही निर्णय होईल तो केवळ मराठ्यांसाठी किंवा कुणबी प्रमाणपत्रासाठी नसणार आहे तर तो सर्व जातींसाठी लागू असणार आहे. आणि त्यामुळं अशा पद्धतीनं सगळे सोयरे हा शब्द ॲड केल्यानंतर तो पुन्हा कोर्टामध्ये टिकेल का, हा सुद्धा याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि हे आरक्षण जरांगे पाटलांना हवंय, कारण कायद्याच्या पातळीवरती सुप्रीम कोर्टामध्ये कायदा बनून किंवा सुप्रीम कोर्टामध्ये जी केस चालू आहे, सरकारनं एक कायदा बनवून आरक्षण देण्याची जी मागणी आहे, मराठ्यांना एक प्रवर्ग म्हणून आरक्षण देण्याची, त्याच्याबद्दल जरांगे पाटील फार आग्रही नाहीयेत. तसं मिळालं तर चांगलंच आहे, पण आत्ता जे आमच्या हक्काचं आहे ते आधी द्या, ही त्यांची मागणी आहे. आणि त्यामुळं एकीकडे क्युरेटिव्ह पिटिशनची हालचाल चालूच आहे. त्याच्यानंतर अजून एक गोष्ट महत्त्वाची आहे की सरकारनं मागच्या वेळी असं म्हटलेलं होतं की विशेष अधिवेशन आम्ही फेब्रुवारीमध्ये बोलवू आणि त्याच्यामध्ये कायदा करू. पण त्याच्याबद्दल सुद्धा एक इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे की शिंदे समितीला आत्ता जी मुदतवाढ मिळाली आहे ती आहे एकोणतीस फेब्रुवारीपर्यंतची. मग त्याच्या आधीच विशेष अधिवेशन सरकार कसं काय बोलवणार आणि त्याच्या आधीच कायदा कसा काय करणार, कारण जर त्या समितीचा अहवालच अजून येणं बाकी असेल तर त्याच्या आधी कायदा कसा काय होणार. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा मागचं आंदोलन ऐन भरामध्ये होतं तेव्हा सरकारने एक कृती दाखवली की कॅबिनेट घेऊन त्या कॅबिनेटमध्ये न्यायमूर्ती शिंदे समितीचा अहवाल आपण प्राथमिकदृष्ट्या स्वीकारतोय असं म्हटलं. मग जो अहवाल कॅबिनेटनं ऑलरेडी प्राथमिक दृष्ट्या स्वीकारलेला आहे त्याला इतक्या वेळा मुदतवाढ देण्याची नेमकी का गरज येते, हा सुद्धा याच्यातला प्रश्न आहे. आणि त्यामुळं जरांगे जेव्हा असं म्हणतायत की आरक्षण घेतल्याशिवाय माघार घेणार नाही आता, तेव्हा नेमकं काय, तर ते चोपन्न लाखांच्या नोंदीबद्दल आग्रही आहेत की तेवढी नोंदी असतील तर तेवढी प्रमाणपत्र मिळाली पाहिजेत. पण मी जसं तुम्हाला म्हटलं की या आकड्याबद्दल सरकारची अधिकृत भूमिका जी आहे ती अजूनही स्पष्ट नाहीये. त्यामुळं इतक्या प्रमाणामध्ये खरोखर कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत का, आणि त्या आत्ता म्हणजे की जरांगेंचं आंदोलन सुरू झाल्यानंतर याच्याबद्दल एक संशयास्पद स्थिती जी आहे ती कायम आहे आणि त्यामुळं त्याच्याबद्दलची स्थिती जी आहे ती नेमकी स्पष्ट होणं सगळ्यात पहिल्यांदा तर आवश्यक आहे. आणि अजून एक तुम्हाला इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो, जेव्हा सुरुवातीला म्हणजे जेव्हा लाठीमार झाला सप्टेंबर महिन्यामध्ये जरांगे पाटलांच्या वरती अंतरवाली सराटीमध्ये, त्याच्या आधी विभागीय आयुक्तांची एक समिती नेमण्यात आलेली होती सरकारकडनं आणि ती समिती होती मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या संदर्भात. देवरा राजगोपाल देवरा जे आयुक्त होते त्यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती नेमलेली होती. जेव्हा हे आंदोलन झालं, लाठीमार झाला, त्याच्यानंतर त्या आधीच्या समितीचं काय झालं हे आपल्याला अजूनही माहिती नाहीये. पण त्याच्यानंतर न्यायमूर्ती शिंदेंची समिती बनली आणि त्या समितीला काम काय देण्यात आलं तर वंशावळी पुराव्यांच्या आधारे प्रमाणपत्र देण्यासंदर्भातली पद्धती निश्चित करण्याची त्यांना कार्यकक्षा जी आहे ती देण्यात आली. म्हणजे हा फरक मी तुम्हाला सांगतोय तो खूप महत्त्वाचा आहे की आधीची जी समिती होती ती वेगळी होती, देवरा समिती, आणि नंतर जी समिती नेमलेली आहे न्यायमूर्ती शिंदे समिती, ती वंशावळी पुराव्यांच्या आधारे प्रमाणपत्र वितरित करण्यासंदर्भातली पद्धती निश्चित करण्यासंदर्भातली आहे. त्यामुळं या समितीच्या आता या समितीला जी मुदतवाढ मिळाली आहे ती कशासाठी आहे, कारण या समितीचं म्हणणं आहे की अजून काही चौदा पंधरा पुरावे जे आहेत ते सुद्धा ग्राह्य धरले जातील का याच्याबद्दल चाचपणी सुरू आहे. म्हणजे काही शेती इतर शेतीच्या नोंदीमध्ये सापडलं असेल की हे कुणबी आहेत किंवा पोलिसांच्या मध्ये नोंद असेल कुठल्या केसमध्ये की हे कुणबी आहेत, तर ते सुद्धा पुरावे कुणबी म्हणून प्रमाणपत्र देताना ग्राह्य धरले जावेत का, कारण तशा जर ॲडिशन्स करायच्या असतील तर त्याच्यासाठी मात्र जी आरची आणि सखोल विश्लेषणाची गरज जी आहे ती आवश्यक असणार आहे. आणि या पार्श्वभूमीवरती आत्ता हे सगळं आंदोलन जे आहे ते जरांगे पाटलांचं सुरू आहे. आत्ता या क्षणाला अजून एक घडामोड घडते ती म्हणजे सरकारकडून जरांगे पाटलांना थांबवण्याचे प्रयत्न सुरू होत आहेत. त्यांनी मुंबईमध्ये येऊ नये यासाठी सुद्धा एक नोटीस जी आहे ती शिवाजी पार्क पोलीस स्टेशनच्या पी आयकडून त्यांना देण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये कारण हे सांगितलेलं आहे की आझाद मैदानाची जी एकूण स्थिती आहे ती म्हणजे सात हजार स्क्वेअर मीटर एवढंच क्षेत्र आझाद मैदानाचं आंदोलनासाठी राखीव आहे आणि तिथं केवळ पाच ते सहा हजारच व्यक्ती बसू शकतील. शालेय क्रीडा विभागाकडे या मैदानाचा ताबा आहे आणि त्यांनी परवानगी दिलेली नाहीये हे जरांगे पाटलांना सांगण्यात आलेलं आहे. शिवाजी पार्कमध्ये प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम असतो, तिथं सुद्धा अडथळा येऊ शकतो आणि त्यामुळं ते सुद्धा मैदान जे आहे ते उपलब्ध होणार नाही. आणि त्यामुळं खारघर सेक्टर एकोणतीस मधलं इंटरनॅशनल कॉर्पोरेशन पार्कचं मैदान उपलब्ध आहे आणि तिथं सगळ्यांची सोय करता येईल जर तुम्ही आंदोलन करणार असाल तर, हे त्यांना सांगण्यात आलेलं आहे. आता ही जी नोटीस आहे ती शाहीनबाग प्रकरणातल्या सुप्रीम कोर्टाच्या निकालाच्या आधारे बजावली जाते. तीन ऑक्टोबर दोन हजार वीसचा हा निर्णय होता, ज्याच्यामध्ये कोर्टानं असं म्हटलेलं होतं की public road and spaces can't be occupied in an indefinite manner for protest causing inconvenience to the people. आणि त्या आधारे हायकोर्टामध्ये काल जेव्हा हे प्रकरण गेलं होतं, गुणरत्न सदावर्तेंनी पण याचिका दाखल केलेली होती. कोर्टानं असं म्हटलेलं होतं की म्हणजे त्यांना थांबवलं तर नाही जरांगेंना, पण सरकारनं ती त्यांना पर्यायी उपलब्ध जागा जी आहे ती तयार करून द्यावी आणि त्या आधारे ही खारघरची जी जागा आहे ती योग्य आहे, ती आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देतोय असं सरकारच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळं बघावं लागेल की हे आंदोलन मुंबईच्या येण्या मुंबईमध्ये येण्याच्या आधीच थांबतंय का, त्याच्या आधीच जरांगे पाटलांना थांबवण्यामध्ये सरकार यशस्वी होतंय का. एकतर मी जसं म्हटलं की आत्तापर्यंत केवळ अधिकारी गेलेले आहेत, आता कुठले मंत्री त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होत आहेत का हे आपल्याला बघावं लागेल. आणि नेमकं काय घेऊन येणार असं जरांगे म्हणतायत, तर एकतर त्या चोपन्न लाखांच्या आकड्याबद्दलची स्थिती स्पष्ट होणं गरजेचं आहे, तेवढी प्रमाणपत्र खरंच आहेत का, आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळे सोयरे या शब्दाची व्याख्या त्यांना नीट करून हवी आहे, ती काय हवी आहे हे मी तुम्हाला सांगितलंच. बघावं लागेल नेमकं या सगळ्या प्रकरणामध्ये पुढे काय घडतंय. जरांगेंना मुंबईत येण्यापासून सरकार रोखतंय का, कारण इतक्या मोठ्या संख्येनं जर जमाव मुंबईमध्ये येऊन बसला आंदोलनासाठी तर ती सरकारसाठी खूप मोठी डोकेदुखी ठरेल आणि त्या पार्श्वभूमीवरती आता हे आंदोलन कसं हाताळलं जात आहे बघावं लागेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? थोडासा तातडीचा व्हिडिओ आहे त्यामुळं तुम्हाला या म्हणजे क्लिष्ट माहितीसोबत काही फोटो आणि व्हिडिओ जोडता आले नाहीत, पण तुम्ही समजून घ्याल. शेवटी कंटेंट महत्त्वाचा आहे आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या काही सूचना प्रतिक्रिया असतील तर त्यांचं देखील स्वागत आहे. धन्यवाद.